आज आमचे बौद्ध भंते आज उपोषणाला त्या ठिकाणी बसलेले आहेत. जवळजवळ पंधरा दिवस या ठिकाणी आज उपोषणाचा पंधरा दिवस आहे आणि पंधराव्या दिवसात सुद्धा इथल्या या ठिकाणी जातीवादी जात्यांध असणाऱ्या या ठिकाणी सरकारला जाग येताना खरं तर या ठिकाणी दिसत नाही. आज जे महाबोधी बुद्ध विहार आहे ते खरं तर बौद्ध समाजाच्या या ठिकाणी असणाऱ्या ताब्यात ते असायला पाहिजे, परंतु ते महावीर बुद्ध विहार आहे ते आज बौद्धांच्या ताब्यात नाही. भारतातली विविध अशी जी मंदिर आहेत ती हिंदूंची मंदिरं हिंदूंच्या ताब्यात आहेत. आज मुस्लिमांचे मस्जिद मुस्लिम समाजाच्या ताब्यात आहेत. आज ख्रिश्चनांची चर्च हे ख्रिश्चन समाजाच्या ताब्यात आहेत. परंतु आमची बौद्ध समाजाची असणारी बुद्ध विहार आज खरं तर बौद्ध समाजाच्या ताब्यात नाही. हा या ठिकाणी आमचा तो अपमान आहे. आणि भविष्य काळाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी जो महाबोधी बुद्ध विहाराचा या ठिकाणी बीटीएमसी जो कायदा आहे तो कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे तो असंवैधानिक कायदा आहे, तो चुकीचा कायदा आहे आणि तो कायदा या ठिकाणी रद्द केला पाहिजे. अशा या ठिकाणी तो कायदा रद्द केला पाहिजे आणि महाबोधी जे बुद्ध विहार आहे ते बौद्ध समाजाच्या असणाऱ्या ताब्यात दिलं पाहिजे. तिथं असणारा या ठिकाणी जे पाच ब्राह्मण आहेत त्या ब्राह्मणांच्या ताब्यात या ठिकाणी आज ते बुद्ध विहार दिलेलं आहे. आणि मग चार नऊ जणांची बॉडी आहे, चार जण या ठिकाणी बौद्ध समाजाची लोक आहेत. तिथं असणाऱ्या प्रशासकीय अधिकारी म्हणून जर तिथं हिंदू समाजाला आला तर त्यांची मेजॉरिटी होऊन असणाऱ्या या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं जे परदेशातून येणारं जे बुद्ध विहाराला जे अनुदान आहे ते अनुदान या ठिकाणी तिथे असणाऱ्या बौद्ध समाजाच्या या ठिकाणी असणाऱ्या बुद्ध विहाराला न मिळता तिथं असणाऱ्या स्पेसिफिक ब्राह्मण समाजाच्या त्या पुजाऱ्याला या ठिकाणी मिळलं जाते. या अगोदरच्या काळामध्ये सुद्धा आज खरं तर या ठिकाणी पंढरपूरचा पांडुरंग असेल, त्याचबरोबर या ठिकाणी बाला तिरुपती बालाजी असेल, त्याच पद्धतीने केदारनाथ असेल आणि या पद्धतीची असणारी वेगवेगळी जी बद्रीनाथ असेल, अशी वेगवेगळी जी जे आज हिंदूंच्या ताब्याची या ठिकाणी जी वेगवेगळी धार्मिक स्थळ आहेत ती पूर्वीची खरं तर बौद्ध स्थळ आहेत आणि ती बौद्धांच्या ताब्यात या ठिकाणी खरं तर मिळाली पाहिजेत. चौऱ्याऐंशी असा स्तूप सम्राट अशोकांनी बांधून वेगवेगळ्या पद्धतीची ही जी आज ही जी मंदिर आहे ही सगळी मंदिरं या ठिकाणी बौद्ध विहार आहेत आणि ती बुद्धांना या ठिकाणी मिळाली पाहिजेत. म्हणून आज आमचे आदरणीय भंते गुरु आज तिथं पंधरा दिवस झाले या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी असतील, त्याचबरोबर या ठिकाणी आज खरं तर या ठिकाणी त्या युपी सरकारचे या ठिकाणी किंवा बिहार सरकारचे या ठिकाणी तिथं असणारे जे या ठिकाणी मुख्यमंत्री असतील त्यांनी या ठिकाणी दखल घेऊन आज आम्ही जे करत असलेल्या या आंदोलनाला आज खरं तर देश पातळीवरती एवढं मोठं देशाच्या वेगवेगळ्या तहसील कार्यालयावरती, जिल्हाधिकारी कार्यालयावरती आज एकाच वेळेला एकदाच हे या ठिकाणी आंदोलन होताना दिसत आहे. आणि मग हे आंदोलन होताना आज आमच्या बुद्ध भीमराज मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संघटनेच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट अक्षयदादा बनसोडे यांच्या सर्व या ठिकाणी मित्र परिवारांच्या वतीनं, आमच्या सर्व बहुजन बांधवांच्या वतीनं आजचं हे निवेदन आम्ही या ठिकाणी आपल्याला राष्ट्रपती महोदया या ठिकाणी यांना हे आम्ही महामहिम राष्ट्रपती महोदयाला हे निवेदन देत आहोत. आमचं हे निवेदन लोकशाही पद्धतीने सदनशील मार्गाने आम्ही हे निवेदन आपल्याला या ठिकाणी देतो आहोत. भविष्य काळामध्ये आमच्याकडे असणारा आमचं जे विहार आहे जर आमच्या ताब्यात नाही मिळालं तर ह्या पुढच्या काळामध्ये आज उग्र आणि तीव्र स्वरूपाचं या ठिकाणी आंदोलन छेडलं जाईल अशा पद्धतीचा सुद्धा इशारा या ठिकाणी आम्ही देतो.
महाबोधी बुद्ध विहार बौद्ध समाजाच्या ताब्यात. महाबोधी बुद्ध विहार बौद्ध समाजाच्या ताब्यात. महाबोधी बुद्ध विहार बुद्ध समाजाच्या ताब्यात. बीटीएमसी एकोणीसशे एकोणपन्नास चा कायदा रद्द. बीटीएमसी एकोणीसशे एकोणपन्नास चा कायदा रद्द. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे हमसे जो टकराएगा, अरे हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय भिक्खू संघाचा, भारतीय भिक्खू संघाचा, बुद्ध भीमराज मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संघटनेचा, बुद्ध भीमराज मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संघटनेचा, महाकारुणिक तथागत महात्मा गौतम बुद्धांचा, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सामाजिक क्रांती जागृत क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा, महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा, बहुजन प्रतिपालक आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा, माता जिजाऊंचा, सामाजिक क्रांती जागृत क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचा, महाबोधी बुद्ध विहार बौद्ध समाजाच्या ताब्यात. महाबोधी बुद्ध विहार बौद्ध समाजाच्या ताब्यात.